नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी balajipsomwanshi आपलं माझ्या Maths and Technology या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण iyatta 10वी ganit bhag1 त्यामधील सांख्यिकी या प्रकरणातील मध्य काढण्याची सरळ पद्धती येणाऱ्या परीक्षेकरिता जी काही महत्त्वाची आहे त्यावर एक व्हिडिओ बनवणार आहोत. तर मध्य काढण्याची सरळ पद्धती काय आहे ती आपण पाहूया आणि याच्यामध्ये जे काही उदाहरणं घेणार आहे ये परीक्षेच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचे आहेत. चला तर मग पाहूया मध्य काढण्याची सरळ पद्धती. केंद्रीय प्रवृत्तीची परिमाणे कशाला म्हणतात? तर सर्वेक्षणाने मिळवलेल्या सांख्यिक सामग्रीमध्ये सामान्यपणे एक गुणधर्म आढळतो. सामग्रीतील एखाद्या संख्येच्या आसपास इतर संख्यांची जी काही गर्दी झालेली असते जास्तीच प्रमाणात, समूहाच्या या गुणधर्माला समूहाची केंद्रीय प्रवृत्ती असे म्हणतात. समूहातील ज्या संख्येच्या आसपास इतर संख्यांची गर्दी अधिक असते अशा संख्येला केंद्रीय प्रवृत्तीचे परिमाण असे म्हणतात. सांख्यिकीमध्ये केंद्रीय प्रवृत्तीची परिमाणे प्रामुख्याने पुढीलप्रमाणे आहेत, ती वापरली जातात. त्यामध्ये मध्य वापरला जातो, त्यानंतर मध्यक आणि तिसरा आहे बहुलक. तर ह्या तिन्हीपैकी आपल्याला आज मध्य म्हणजे काय हे पाहायचं आहे. तर मध्य म्हणजे काय? मध्याची व्याख्या सामग्रीतील सर्व संख्यांच्या अंकगणितीय सरासरीला त्या सामग्रीचा मध्य असे म्हणतात. म्हणजे जे काही गणिताची जी सरासरी जी आपण काढतो त्या सरासरीलाच अंकगणितीय मध्य असे म्हणतात. सामग्रीचा मध्य बरोबर सूत्र आहे सामग्रीतील सर्व प्राप्तांकांची बेरीज भागिले सामग्रीतील प्राप्तांकांची एकूण संख्या. उदाहरणार्थ 25, 30, 27, 23 आणि 25 या प्राप्तांकांचा जर मध्य काढायचा असेल आपणाला किंवा यांचा मध्य काढा तर काय करणार आपण, या सर्वांची बेरीज करणार. किती संख्या आहेत एकूण? ह्या 5 संख्या आहेत. या 5 संख्यांची बेरीज भागिले 5. मग आपण सूत्रानुसार इथं वर दिलेलंच आहे मध्य बरोबर ह्या सर्व संख्या लिहिल्या बघा, 25 अधिक 30 अधिक 27 अधिक 23 अधिक 25 भागिले 5 यांची जी काही बेरीज येईल. आता यांची बेरीज येते 130, 130 भागिले 5 म्हणजेच किती आलं 26. म्हणून या सामग्रीचा मध्य काय मिळाला आपणाला 26. सांख्यिक सामग्रीचा मध्य बरोबर दुसरं सूत्र आहे सर्व प्राप्तांकांची बेरीज भागिले एकूण प्राप्तांक. आता सर्व प्राप्तांकांची बेरीज म्हणजेच हे समेशन xi भागिले n. येथे xi म्हणजे काय आहे, आयवा प्राप्तांक, म्हणजेच जेवढे काही प्राप्तांक दिलेले असतील त्याच्या क्रमांकाचा xi म्हणजे हा आयवा प्राप्तांक आहे. तर मध्य नेहमी हा x बारने दर्शवतात आणि ती दिलेल्या सामग्रीची काय असते, सरासरी असते. सरासरी आणि मध्य दोन्ही सारखंच. आणि x बार बरोबर सूत्र आहे सिग्मा XI भागिले एन किंवा ह्या चिन्हाला समेशन XI भागिले एन असं सुद्धा म्हटलं जातं. मध्य काढण्याच्या तीन पद्धती आहेत. त्यापैकी पहिली आहे सरळ पद्धत, दुसरी आहे गृहीत मध्य पद्धती आणि तिसरी आहे मध्यप्रमाण विचलन पद्धती. तर त्यापैकी आपण सरळ पद्धती जी आहे ती आज आपण पाहणार आहोत. सरळ पद्धतीनं मध्य काढते वेळेस काय करायचं ते पाहूया. सरळ पद्धतीमध्ये काही स्टेप्स आहेत, काही पायऱ्या आहेत, त्या पायऱ्याचा आपण अवलंब करावा. पहिली पायरी आहे 4 उभे स्तंभ असणारी सारणी तयार करा. म्हणजे एक टेबल तयार करायचा, त्यामध्ये किती स्तंभ असायला पाहिजेत, 4 स्तंभ असणारे. त्यापैकी पहिल्या स्तंभामध्ये जे दिलेले आहेत ते वर्ग लिहूया, दुसऱ्या स्तंभामध्ये वर्गमध्य लिहायचे, XI लिहायचे, नंतर तिसऱ्या स्तंभात वारंवारता जी दिली आहे FI ती लिहायची आहे. चौथ्या स्तंभामध्ये प्रत्येक वर्गासाठी वर्गमध्य व वारंवारता यांचा गुणाकार लिहायचा आहे. म्हणजे वर्गमध्य आणि वारंवारता यांचा जो काही गुणाकार असेल तो चौथ्या स्तंभामध्ये लिहायचा आहे. आणि सूत्र आहे मध्य एक्स बार बरोबर सिग्मा किंवा समेशन XI गुणिले FI भागिले एन. आता या ठिकाणी हे सूत्र वापरून मध्य काढा. तर सिग्मा XI FI म्हणजेच काय आहे, वर्गमध्य व वारंवारता यांच्या गुणाकारांची बेरीज घ्यायची आहे आणि एन म्हणजे सर्व वारंवारतेची बेरीज घ्यायची आहे. आपण हे सर्व 4 उभे स्तंभ असणारी सारणी तयार करून आपण मध्य काढूया. चला तर मग एक उदाहरण पाहू. पहिलं उदाहरण, खालील सारणीत 50 विद्यार्थ्यांच्या चाचणी परीक्षेच्या गुणांची टक्केवारी दिली आहे, त्यावरून गुणांच्या टक्केवारीचा मध्य काढा. सारणी दिलेली आहे, गुणांची टक्केवारी आणि विद्यार्थी संख्या. गुणांची टक्केवारी आहे 0 ते 20, 20 ते 40, 40 ते 60, 60 ते 80, 80 ते 100. आणि विद्यार्थी संख्या दिली आहे रिस्पेक्टिव्ह म्हणजे अनुक्रमे असेल 3, 7, 15, 20, 5. म्हणजे याचा अर्थ 0 ते 20 जर टक्केवारी असणारी विद्यार्थी संख्या 3 आहे. तर मग आपल्याला मध्य काढते वेळेस सांगितलेलं आहे किती स्तंभ असणारी सारणी करायची आहे, 4 स्तंभ असणारी. मग प्रथम आपण 4 स्तंभ असणारी सारणी तयार करून घेऊ. हे आहे पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा, 4 स्तंभ असणार. इकडं काय लिहिले, वर्ग आहेत, कशाचे आहेत, गुणांची टक्केवारी. मग गुणांची टक्केवारी काय आहे पहिल्यांदा, मग या रकान्यामध्ये हे 0 ते 20 घ्या, दुसरा, तिसरा, चौथा, हे जे सर्व ज्या किमती आहेत ह्या उभ्या रकान्यामध्ये आहेत. पहिल्यांदा 20, 0 ते 20, नंतर 20 ते 40, त्यानंतर असेल काय आहे 40 ते 60, त्यानंतर आहे 60 ते 80 आणि शेवटचा आहे 80 ते 100. मग आता ह्या प्रत्येकाचा आपणाला वर्गमध्य काढायचा आहे. वर्गमध्य म्हणजेच काय असतंय, ह्या दोघांची बेरीज भागिले 2. कुणाकुणाची बेरीज, हे जे 2 दिलेत म्हणजे 0 अधिक 20 किती येईल, मग 0 अधिक 20 भागिले 2 म्हणजेच 20 भागिले 2 बरोबर किती हो, 20 भागिले 2 म्हणजेच 10 येईल. मग या ठिकाणी घेऊ आपण, पहिला आला 10, दुसरा काय असेल मग 20 ते 40चा 30, 40 ते 60चा 50. आता हे एक सापडला की बाकीचे पटपट सांगता येतील. 60 ते 80चा 70 आणि 80 ते 100चा 90. हे सर्व काय मिळाले आपल्याला? वर्गमध्य मिळाले. वारंवार तर इथं दिलेलेच आहेत बघा, काय आहेत ह्या 3, 7, 15, 20, 5. लिहून घेऊ इथं आपण 3, 7, त्यानंतर 15, त्यानंतर 20, त्यानंतर 5. मग आता ह्याची सर्वांची बेरीज करणं गरजेचं आहे. त्याच्यावरून सर्व वारंवारतेची बेरीज म्हणजेच काय आहे आपला एन आहे. मग यांची किंमत काय येते? 7 आणि 3 10, 15 10 25, 25 आणि 5 30 आणि 20 50. म्हणजे एन बरोबर मिळेल आपल्याला 50. तर या ठिकाणी लिहू आपण एन बरोबर 50. त्यानंतर ह्या दोन रकान्याचा गुणाकार त्याच त्याच्या पुढे लिहा. 10 गुणिले 3 30, 30 गुणिले 7, 7 त्रिक 21 आणि 1 0 म्हणजेच किती असेल हा 210. नंतर 50 गुणिले 15, 15 पाचा 75, 1 0 द्या, किती असेल मग 750. त्यानंतर 7 दोन्ही 14 आणि 14वर 2 0 म्हणजे 1400. 9 पाचा 45 आणि 1 0 म्हणजे 450. मग ह्या सर्व जी वारंवारतेची बेरीज आपल्याला कशाने दाखवायची आहे? Sigma FI XI. मग सिग्मा FI XYचं काय बेरीज करा, हे सर्वांची बेरीज करून घ्या. याची बेरीज येणार आहे आपल्याला 2840. मग ही बेरीज केली आपण. मग आता नंतर सूत्र काय आहे? सूत्र एक्स बार बरोबर सिग्मा XI FI भागिले एन. मग त्या सूत्रामध्ये किमती ठेवू आपण. मध्य बरोबर एक्स, मध्य एक्स बार बरोबर सिग्मा XI FI भागिले एन. किंमत ठेवा 2840 म्हणजे एक ही आलेली किंमत आपली कोणती? सर्व XI आणि FI गुणाकारांची बेरीज आणि भागिले एन म्हणजे हे 50 इथं ठेवलं. मग आता याला 50न भागाकार करायचा आहे, तर एक एक शून्य काढून 5न भाग देण्यापेक्षा मी सोपी पद्धत सांगतो तुम्हाला. काय करतो, ह्याला 100 आणू आपण छेदाला, म्हणजेच काय करता येईल मग इथं 2 गुणाकार करा, इथं 2 गुणाकार करा, दोन्हीकडे 2 गुणाकार. मग 50 गुणिले 2 किती आलं 100 आणि ह्या दोन्हीचा गुणाकार किती येईल? 2 गुणाकार केल्याच्या नंतर 5680. दोन स्थळांना दशांश डावीकडे घेतला म्हणजेच काय असेल आपलं हे 56.80, 56.8. मग शेवटी उत्तर लिहा, गुणांची टक्केवारी आहे. काय विचारले प्रश्न? गुणांच्या टक्केवारीचा मध्य बरोबर 56.8. इयत्ता 10वीच्या 50 विद्यार्थ्यांच्या रोजच्या अभ्यासातील व्यतीत केलेले तास व विद्यार्थी संख्या यांची वारंवारता वितरण सारणी दिली आहे. त्यावरून विद्यार्थ्यांनी अभ्यासासाठी दिलेल्या वेळेचा मध्य सरळ पद्धतीने काढा. आपल्याला माहित आहे 4 उभे स्तंभ असणारी सारणी तयार करून घेऊ. हे उदाहरण दिलेलं आहे वेळ आणि हे विद्यार्थी संख्या. सारणी तयार करून घेतली. मग वेळ जे आहे हा वेळ इकडच्या बाजूला लिहू आपण. काय असेल मग 0 ते 2, 2 ते 4, त्यानंतर 4 ते 6, 6 ते 8 आणि 8 ते 10. आता यांचा वर्गमध्य 0 ते 2चा वर्गमध्य काय येईल 1, 2 ते 4चा 3, 4 आणि 2 6 भागिले 3 म्हणजेच 2, 6 भागिले 2 म्हणजेच 3, नंतर 6 आणि 4 10, 10 भागिले 2 म्हणजे 5, इथं असेल 7, इथं असेल 9. मग ह्यांची वारंवारता इथं दिलेलीच आहे 7, 18, 12, 10 आणि 3. या सर्वांची बेरीज करा. 18 7 25 आणि 12 35 37 आणि 10 47 आणि 3 50. आता तुम्ही बेरीज एकाखाली एक कोणत्याही पद्धतीने करू शकता. आणि ही बेरीज कशाने लिहायची आपल्याला? एन बरोबर. एन बरोबर काय आहे मग आपलं 50 आलं. मग यांचा गुणाकार, गुणाकार तर सोपाच आहे. 7 1 7, नंतर 18 त्रिक, ह्या दोन्हीचा गुणाकार 18 त्रिक किती असेल 54, पुन्हा 5 गुणिले 12, 12 पंचे 60, 10 गुणिले 7, 10 7 70, 9 त्रिक 27 आणि या सर्वांची बेरीज येते 218. करून पहा. आणि सूत्र काय आहे आपल्याकडं? मध्य एक्स बार बरोबर सूत्र आहे सिग्मा किंवा समेशन XI FI भागिले एन. मग किमती ठेवू. एक्स बार बरोबर 218 भागिले 50, 218 भागिले 50, इथं सुद्धा 50 आहे. मग आता डायरेक्ट भागाकार करायला थोडंसं अवघड जातो, म्हणून आपण ह्याचा पण छेद 100 आणू. 100 आणण्यासाठी दोन्हीकडे 2 2 गुणाकार केला, काय येईल मग 218 गुणिले 2 म्हणजे 436 भागिले 100. मग 100 आलं म्हणजे 4.36 उत्तर असेल आपलं, 4.36. पण कशाचा मध्य आहे हा? विद्यार्थ्यांनी वेळेचा मध्य आहे म्हणून एकक सुद्धा लिहिणं गरजेचं आहे, म्हणून लिहू विद्यार्थ्यांनी अभ्यासासाठी दिलेल्या वेळेचा मध्य 4.36 तास आहे. आणखीन एक उदाहरण पाहू. एका दिवशी दूध विक्री केंद्रावर 50 ग्राहकांना वितरित केलेल्या दुधाची वारंवारता वितरण सारणी दिली आहे, त्यावरून वितरित केलेल्या दुधाचा मध्य सरळ पद्धतीने काढा. इथं दिलेली सारणी घ्या अगोदर. दूध वितरण लिटरमध्ये दिलेलं आहे, 1 ते 2, 2 ते 3, 3 ते 4, 4 ते 5, 5 ते 6 आणि ग्राहकची संख्या इथं दिलेलीच आहे. मग प्रथम आपल्याला काय करायचं आहे, 4 उभे स्तंभ असणारी सारणी तयार करा. काय असेल 4 उभे स्तंभ असणारी? पहिल्यांदा वर्ग, वर्गमध्य, वारंवारता आणि वारंवारता आणि वर्गमध्य आणि वारंवारता यांचा गुणाकार. आता जे दिलेलं आहे दूध लिटरमध्ये वर्ग, हे सर्व वर्ग इकडे घेऊ आपण. मग पहिल्यांदा असेल 1 ते 2, नंतर 2 ते 3, 3 ते 4 आणि 4 ते 5 आणि शेवटचा असेल 5 ते 6. वर्गमध्य काढून घ्या. 1 ते 2चा वर्गमध्य काय येईल आता? 2 आणि 1 3 भागिले 2 म्हणजेच 1.5. त्यानंतर 2.5, इथं असेल 3.5, इथं 4.5, 5.5. नंतर वारंवारता लिहा, काय आहे इथली 17, नंतर 13, नंतर 10, 7 आणि 3. हे सर्व वारंवारता सर्वांची बेरीज करूया. बेरीज काय येते इथं सुद्धा बघा, बेरीज 7 आणि 3 10 आणि 10 20, 20 आणि 13 33, 33 आणि 17 50. याच्या सुद्धा यांची किंमत किती असेल 50. परत ह्या दोन्हीचा गुणाकार करा. आता ह्या दोन्हीचा गुणाकार करते वेळेस 15चा पाढा 17 पर्यंत वाचा किंवा 17 गुणिले 17 5 85 असं या ठिकाणी बाजूला सुद्धा गुणाकार करू शकतो आपण. किती येतो गुणाकार मग हा 25.5, नंतर 13 गुणिले 2.5चा गुणाकार येईल 32.5. हा गुणाकार तुम्हाला येतो, मी डायरेक्ट लिहितो गुणाकार.
3.5 गुणिले 10 म्हणजे एक स्थान दशांश पुढे जाईल म्हणजे 35.0. इथं 4.5 गुणिले 7 तर बघा हा 31.5 आणि 5.5 गुणिले 3 म्हणजे 16.5. या सर्वांची बेरीज करून घेऊया आपण. यांची बेरीज येते 141. परत पहिलेच्या सारखंच सूत्र लिहा. काय सूत्र? मध्य एक्स बार बरोबर समेशन XI FI भागिले एन. किंमत ठेवली 141 भागिले 50. इथं सुद्धा 50च आलंय. तर आता तुम्ही डायरेक्ट 5 सुद्धा भाग देऊ शकता, पण आपण सोप्या पद्धतीनं दोन्ही ह्याला 100 बनवू, म्हणजे 2 गुणाकार केला इकडं, मग 141 गुणिले 2 भागिले 50 गुणिले 2 तर 100 येणारच आहे. मग 141 गुणिले 2 म्हणजेच किती असेल हे 282 भागिले 100. मग दोन स्थळां दशांश डावीकडे घेईल तर 2 पॉईंट काय येईल उत्तर 2.82, 2.82 आलेलं आहे. आणि शेवटी उत्तर लिहा, दुधाचा मध्य आहे, एकक पण लिहा त्याचं, वितरित केलेल्या दुधाचा मध्य 2.82 लिटर आहे. तर अशा पद्धतीनं सरळ पद्धतीनं मध्य कसा काढायचा याचे आपण 2-3 उदाहरणं पाहिलेले आहेत, तुम्हाला ते लक्षात आलेच असतील. कुणाला जर लक्षात आलं नसेल, काही शंका असेल तर तुम्ही मला कॉमेंट करून विचारू शकता. परीक्षेच्या दृष्टीनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Best of luck. Thank you. धन्यवाद.